आत्ता सध्याला SANGLI मिरज आणि कुपवाड महानगरपालिकेमध्ये सार्वत्रिक निवडणुकांच्या बद्दल रणधुमाळी ही सर्वत्र लागलेली दिसून येत आहे. प्रत्येक उमेदवार हा मला तिकीट मिळावा यासाठी रात्रंदिवस प्रयत्न करताना दिसून येत आहे. सर्वसामान्य नागरिकांच्या मध्ये तळमळीने काम करणारा मुस्लिम समाजाचा एक तरुण नेतृत्व म्हणून समाजासमोर आलेले आपले युवा नेते यांच्याबरोबर आता आपण चर्चा करू. आपले जरा नाव सांगा.
माझं नाव अकबर नजीर शेख.
आपण किती वर्षापासून समाजसेवा करताय?
मी 2007 पासून समाजसेवा करत आलेलो आहे लोकांची. वार्ड क्रमांक 15 असून दे, 16 असून दे, त्या माध्यमातून मी नामदार स्वर्गीय RR आबा पाटील यांच्या माध्यमातून युवक राष्ट्रवादीचा मी शहर अध्यक्ष झालो. त्यापासून मला लोकांच्या सेवेमध्ये माझं काम बघून राष्ट्रवादी पक्षानं मला एक पद दिलं शहर अध्यक्षाचं. त्या भागातून मी जनतेची रेशन कार्ड असून दे, कुठलीही शासकीय योजना येऊन दे, श्रावणबाळा असून दे, लोकांची पेन्शन असून दे, वार्डातले गटारीचं काम असून दे, काही सुद्धा फोन आले की तळमळीनं जाऊन आम्ही काम करत असतो.
आपण आत्ता कुठल्या वार्डातून आणि कुठल्या प्रभागातून कशा पद्धतीनं आपण तिकीट मागितलेलं आहे?
मी वार्ड क्रमांक 15 OBC गटातून मागितलेला आहे, पुरुष.
बर, आतापर्यंत आपण जी कामं केलेली आहेत त्यानुसार आपल्याला प्रभागातील नागरिकांचे सहकार्य कशा पद्धतीचं आहे?
आत्तापर्यंत मी पक्षाचं काम करत असताना कवा तिकीट मागितलो नाही, कवा लोकांमध्येच आत्तामध्ये उत्साह आला की भैया तुम्ही उभा राहायला पाहिजे. माझ्या संग फिरणारी कार्यकर्ते, माझ्या संग जीवाभावाचे मित्र आणि गल्ली बोळातनं मी एवढं कामं केलं आहे, मला कवा इंटरेस्ट नव्हतं की इलेक्शन लढवायचं. तर आता मला माझ्या संग वार्डात एवढी प्रतिसाद मिळाल्याबद्दल मला बी असं वाटलं की मी कुठलंही निवडून आलो नाही आलो त्याचा भाग नाही आहे, सर जनतेसाठी मी निवडून आलो की थोडं आता काम होतंय तर ज्यादा होईल असं माझ्या मनात उत्साह उठलेले आहे.
जर समजा तुम्हाला पक्षाकडून तिकीट नाही मिळालं तर तुम्ही अपक्ष म्हणून लढणार की थांबणार?
आता कसं अपक्ष म्हणून लढणारच आहे, तर पक्षाने अजूनपर्यंत असं कुठलंही कोणाला सांगितलं नाही की मला 100% गॅरंटी की पक्ष मला AB form देईल.
आता आपण ज्यांच्याशी चर्चा केली, मुस्लिम समाजातील तडक तरुणदार उमेदवार, ज्यांना संपूर्ण समाजातील नागरिकांनीच उभा राहावा आणि आमच्यासाठी जी कामं करतात त्या कामांमध्ये आणि तुम्ही नगरसेवक झाला तर त्यामध्ये वाढ होईल, आमच्या हक्काचा नगरसेवक मिळेल, यासाठी सर्वसामान्य नागरिकांनी सर्वसामान्य उमेदवाराला उभे केलेले आहे. आपण ह्या उमेदवाराला भावी काळासाठी शुभेच्छा देऊ. धन्यवाद.